नमस्कार अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बघा, अंगणवाडी ताई आणि बालकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. आता बघा, कशाबद्दलचे हाल होत आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आरोग्य आणि पोषण उघड्यावर, त्यांचं आरोग्य आणि पोषण धोक्यात आलेलं आहे. कुपोषण मिटवायचं किंवा कुपोषणाला दूर करण्याचं सरकारचं जे धोरण आहे त्याला आता कुठेतरी खीळ लागलेली आहे असं वाटत आहे. तर आपण सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सरकारनं लक्ष देणार आहे का? बघा, सरकार याकडे लक्ष देणार आहे का आणि ते जे समस्या आहेत त्या समस्या निपटवतील का, याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, 17 जून 2025ची ही मोठी बातमी आलेली आहे. संपूर्ण बातमी काय आहे संपूर्ण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघा, ठाणे लहान बालकांचे शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्यदृष्ट्या घडणारे पहिले टप्पे म्हणजे अंगणवाड्या. मात्र याच अंगणवाड्यांमध्ये जिल्हा प्रशासनाच्या एका अहवालानुसार ठाणे जिल्ह्यात सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या एकूण 3538 अंगणवाड्यांपैकी 602 अंगणवाड्यांमध्ये शौचालय नसल्याचं उघडकीस आलं आहे. यामुळे पायाभूत सुविधा नसल्याने लहान बालकांसह अंगणवाडी सेविकांना देखील अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ग्रामीण आणि शहरी भागात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत 6 वर्षाखालील मुलांचे पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारणा करण्यासाठी केंद्र आणि राज्य महिला बाल विकास विभाग विविध उपाययोजना राबवित असते. ग्रामीण आणि शहरी भागात या सर्व योजना एकाच ठिकाणाहून राबवण्यासाठी अंगणवाडी उभारण्यात आल्या आहेत. या अंगणवाडींमध्ये कार्यरत असणाऱ्या सेविका आणि मदतनीस यांच्या माध्यमातून बालकांना शिक्षण देण्याबरोबरच पोषण आहार वाटप केले जात असतात. अंगणवाडी उपक्रम बालकांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. या ठिकाणी 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालक या अंगणवाड्यांमध्ये येतात. बालकांना येथे पोषण आहार, प्राथमिक शिक्षण आणि सामाजिक सवलती दिल्या जातात. मात्र शौचालय नसल्यामुळे बालकांना लघवी अथवा शौचासाठी उघड्यावर किंवा जवळच्या झाडाझुडपांत जावे लागते. पावसाळ्यात चिखल, उन्हाळ्यात उष्णता आणि अनेक वेळा धोकादायक परिस्थितीत जावे लागल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात येते. त्वचारोग, जंतसंसर्ग, पोटाचे विकार यासारख्या समस्यांनी मुलांना सतत त्रास सहन करावा लागतो. विशेषतः मुलींना याचा अधिक फटका बसतो. स्वच्छता आणि सुरक्षितता या दोन्ही बाबी कमी पडत असल्यामुळे अनेक पालक आपल्या मुलांना अंगणवाड्यांमध्ये पाठवण्यास टाळाटाळ करतात. फक्त बालकच नव्हे तर अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीस महिलांना देखील शौचालयाच्या अभावांमुळे दररोज त्रासदायक परिस्थितीला सामोरे जावे लागते. शौचासाठी अंगणवाडीपासून लांब जावे लागते, जे महिला सेविकांसाठी सुरक्षित नसते. काही ठिकाणी शाळा अथवा इतर सरकारी इमारतींच्या शौचालयाचा उपयोग केला जातो, पण तीही सुविधा सर्वत्र उपलब्ध नाही.
परिणामी या महिला आपल्या आरोग्याबाबत तडजोड करत आपली जबाबदारी पार पाडत आहेत. स्वच्छ भारत अभियान, सर्व शिक्षा अभियान आणि बाल विकास प्रकल्प या सर्व योजना कागदावर दिसतात, परंतु या योजनेचा प्रत्यक्ष परिणाम मात्र दिसत नाही. तर अनेक अंगणवाड्या आजही जीर्ण इमारतीत, मर्यादित जागेत आणि सुविधाशून्य अवस्थेत सुरू आहेत. या स्थितीमुळे बालकांचे आरोग्य आणि शिक्षण यावर दीर्घकालीन परिणाम होत आहे. शासन आणि प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की या ठाण्यामध्ये ज्या अंगणवाड्या आहेत, काही नाही तर 605 अंगणवाड्या यांच्यामध्ये शौचालयाची सुद्धा सुविधा नाही आहे. त्यांना बालकांना किंवा मग महिला जे सेविकाताई आहेत, मदतनीसताई आहे, यांनासुद्धा शौचालयाची किंवा मग जी लघुशंकेची सुविधा त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही आहे. तर यासाठी सरकारनं याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की महिलांबाबतचा प्रश्न आहे, लहान बालकांच्या आरोग्याबाबतचा प्रश्न आहे, त्यांच्या पोषणाचा प्रश्न आहे. तर सरकारनं इकडे ध्यान दिलं पाहिजे आणि तिथं लवकरात लवकर जे शौचालय आहेत याची बांधणी करण्यात यावी आणि त्या ठिकाणी व्यवस्थित त्या सुविधा सरकारनं त्या ठिकाणी पुरवल्या पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.